पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात वंचित बहुजन आघाडीकडून मांडण्यात येणारे मुद्दे आणि दुर्लक्षित घटकांच्या समस्या, नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यात अनेक वर्षे नगरपालिकेवर सत्ता असूनही आलेले अपयश आदी बाबींकडे लक्ष वेधत प्रस्थापित राजकारण्यांनी पांडुरंगाच्या पंढरीस शेकडो कोटींचा निधी येऊनही वाट लावली गेल्याचा आरोप करताना दिसून येतात. चंद्रभागा नदीतील घाणीचे साम्राज्य, शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग, नगरपालिकेकडे तक्रार करूनही जनतेच्या प्रश्नाकडे करण्यात येणारं दुर्लक्ष ही परिस्थिती बदलण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भारती राजाभाऊ शिंदे यांना विजयी करण्याचं आवाहन मतदारांना करण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर युवा नेते सुजात आंबेडकर यांचे हात बळकट करण्यासाठी तसेच पंढरपूर शहराच्या विकासासाठी बहुजन माध्यमातून उमेदवार मैदानात उतरवला असल्याचं सांगत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तसेच भ्रष्टाचार मुक्त नगरपालिकेसाठी मतदान करावं असं आवाहन करीत शनिवारी सकाळच्या सत्रात अर्बन बँक चौक ते हनुमान मैदान परिसर, जुनी पेठ परिसर, कोळे गल्ली, गोविंदपुरा, गुर्जरवाडा, थोरात चौक, बाराभाई तालीम परिसर, भजनदास चौक, नाथ चौक आदी भागातून वंचित बहुजन आघाडीचा प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भारती राजाभाऊ शिंदे यांच्या विजयासाठी मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
या प्रचार फेरीत वंचित बहुजन आघाडीचे विविध पदाधिकारी, महिला आघाडीचे विविध पदाधिकारी तसेच युवक आघाडीचे विविध पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ए कॉर्नर मार बरोबर.
पंढरपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या आपल्या उमेदवार सौभाग्यवती भारतीताई राजू शिंदे यांचं चिन्ह आहे gas cylinder, gas cylinder, gas cylinder.
हात वर करा, हात हात वर करा. थांब जरा, पूर्ण रॅली उद्या.
बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित असणारे, त्यांच्या विचारावर काम करणारे सौ भारतीताई राजू शिंदे.